KhabarBat News मध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. नगर परिषद निवडणूकची रणधुमाळी सुरू आहे. चिखली नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एक सर्वात मोठा टर्निंग पॉईंट भारतीय जनता पक्षाने आणलेला असून नगराध्यक्ष असो किंवा नगरसेवक असो, यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची उद्या चिखली शहरात राजा टावर येथे दुपारी 1 वाजता सभा आयोजित करण्यात आलेली आहे. तरी सर्व नागरिकांनी या सभेसाठी आवर्जून उपस्थित राहण्याचे आवाहन चिखली भाजपच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. चिखली नगर परिषदेचे नगराध्यक्षपदाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार श्री पंडितदादा देशमुख तसेच 14 प्रभागातील 28 उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे भाग्यविधाते मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब चिखली येथे प्रचारासाठी येत आहेत. तरी सर्व चिखलीकर मतदारांना मी नम्र विनंती करतो की आपणसुद्धा या प्रचारसभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. धन्यवाद.